नेमकं नेमकं लगे जी फायनल किंमत ती सांगून द्या आता शेवटमध्ये.
नेमकं 42.
42ला का? घ्या पुढचा घ्या बरं का. पिस्टन
हे पिस्टन 35ला.
35 नेमका लगे. चालन चालन घ्या पुढचं.
तुमच्यावर
पाच समजा पाच कोण खोंड घेतली कोणा तर काही ऑफर द्या सांगा त्याच्यावर.
हां हा मिळणार की
मी भाग चौथ्यामध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, आता फक्त हा भाग सौद्याचाच होणार आहे. तर जे जे गोरी विक्रीसाठी आता बांधलेले तो आला मित्रांनो, तो खोकार शेर नाग.
त्यांना अशी वाशेली उघडी वाशी. आपल्याला चांगलं आहे का बरे? अरे भैया गोर का हातात धरून पाहिजे.
ती वस्तू दाखवतो मित्रांनो तुम्हाला, जी पळून गेली ती ज्याची नजर आहे आता लोक सगळ्यांवर तिकीट होती, ती आत्ता धरून आणलेला आहे ते गोरा. त्याला दोन कासरे लावून चालू आहे. बघा सगळ्यांची नजर त्याच्यावरच मित्रांनो, फक्त फक्त आणि फक्त त्याच्यावर आहे. 5 जणांचा व्यवहार थांबलेला आहे त्या गोऱ्यामाजून. कमीत कमी 7 ते 8 किलोमीटर पळून गेला तो आत्ता.
इकून बा आता लिखू.
अरे सगळे त्याच्याकडे चालले.
चालले का?
कुठला होता काय
येतो का? आलं तर काहीतरी म्हणाल तुम्हाला.
इकडं कुठं आलं?
आलं नाही इकडं कोणतं काय आनंदवाडीचा त्या बाया
लय पडले ते गाडी फुटली सगळे ते.
लय आओ
शाळात एखादा पोरगा जीवच मारला तर त्याला आम्ही शाळा मोडून घेतली म्हणून जमलं रे.
शाळात घुसलं काय?
इतकी झाली तो आला थोडी मला झाली पट्टा येऊ
लांबीला घेत आला वरून रपकन एकीकडे मी एकीकडे.
या अंगावर बोखंडी याच्या गोरा बोखंडी. मी शाळा मुतारीत धरला मुतारीत. काय सांगा तुम्हाला
वर जवळ जरा तुम्ही राव सुटणार नाही जवळ जरा.
ते अण्णांना ना गलती केली. गेलतो तुम्ही घरात त्याला
वाडा दोन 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 संग धरा.
मोरकी यातून दावा घालणार त्याला.
शालांची शाल कोण धरू सोडून जा राहू दे.
हा राव तुम्ही त्याला पाहून टाका.
सगळ्यात करंट वासरू मित्रांनो हे आतापर्यंत त्याच्या गाडीचे.
कुठे आंबडवाले?
अरे पलीकडून घ्या ना पलीकडून घ्या ना.
गोरं सोडून बांधून टाक तिथं गोरं.
अरे याच्यात कुठं बांधलो, पलीकडून घ्या ना नुसतं.
पलीकडून घ्या ना, पलीकडून घ्या.
या इतक्या दाटीत बांधला त्याला. इकडं.
इकडे आणा सेट.
तिकडाच राहा, त्याला दामतो जिमतो काहीच नका. गबाले आता सुटला ते गोरा कोणीच धरू शकत नाही ते.
किती किती लांब पळाला तो?
तिकडे ते शाळेत गेलं म्हणून
पोरं म्हणजे आम्ही पकडा पोरं भेटणार नाही. किती? 30,000. आता पोरं पकडायची तेवढी.
अरे
पलीकडून घ्या.
या वरची ती सांगितली मित्रांनो. 50च्या खाली सोडायला नाही पाहिजे मित्रांनो एवढं करंट गोर.
फोन कर, पिकअपला फोन कर. पकड बांध. बघा पलीकडे.
अरे काय
मी भेट ना
अर्जुन पलीकडे बांध.
जी पलीकडे
खालतून बांध.
ऐकलं.
सोडू नका एका जणाला.
इकडं येईन ते गाडी पुढे पलीकडून पलीकडून.
बांध.
मला
नाही याला कडी कडी.
दूध वाणीची मला
एकदम जंतर वासरू मित्रांनो, एकच नंबर.
मुटका याला लागलं पाहिजे.
चला मित्रांनो, आता एकच्या एकदा किमती विचारून घेऊ आपण योगेश भाऊला. सगळ्या शॉर्टमध्ये आज थोडंसं मार्केट डाऊन आहे, जास्त लोक आले नाही मराठा
मित्रांनो, जर तुम्हाला म्हैसूर खोंड खरेदी करायचं असेल तर वरती दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि नवीन गाडीचा व्हिडिओ लगेच येणार आहे, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.
आरक्षणामुळे. चला आता लगेच किमती विचारून घेऊ. मित्रांनो लगेच आपण आता यांच्या एका एका किमतीला सुरुवात करून घेऊया. या नाही हे किमती सांगू राहिले आपल्याला काय केवढं द्यायचं एक खोंड. तर लवकरात लवकर व्हिडिओ संपूया आपण आणि हा शेवटचा भाग राहणार आहे. हा नाही पुढं सांगा बरं का, पहिले सांगा आता किती सांगू राहिले.
बोला. ही 45 ला घेऊ लागतो.
45 लागा नेमकं नेमकं लगे जी फायनल किंमत ती सांगून द्या आता शेवटमध्ये.
नेमकं 42.
42 लागा. घ्या पुढं सांगा बरं का. पिस्टन
हे पिस्टन 35 ला.
35 नेमका लगे. चालन चालन घ्या पुढचा. किती सांगता याची?
याचं सांगाय 51 सांगतोय.
51 का? कस काय एवढी कस काय त्याची
गोरा जातीचा गोरा आहे.
जातीच आहे का? चालन घ्या पुढचा. याची किती सांगता?
त्याचे
याची
41 सांगतो.
41 का? हा पुढचा
त्याचं 55 सांगतो.
55 का? चला पुढचा.
हा येस नाही 61 नेमकी?
त्याचे 61. नेमकं 55.
55 का? आणि याच्या बाजूचा?
त्याचं 45 सांगतो.
45 का? चला बरं, पलीकडून चला एकदा. द्या सांगून यायची आता काय तर.
त्याचं नेमकं 51 सांगायचं, 45 घ्यायचं.
51 सांगायची, 45ला सोडून द्यायचा.
हां.
चालन चालन. याची सांगा.
त्याचं 35 सांगायचं, 30ला घ्यायचं.
35 सांगायची आहे, 30ला सोडून द्यायचा.
हां.
ओके.
ह्याचं पण 30.
तीच आहे का ऑफर? 25ला सोडा ना.
नाही सोडणार.
नाही का?
जाते का बरं.
त्याच्या मागचा?
हा 25ला सोडा.
25ला का? चालन. आणि हा शेवटचा?
हा शेवटचा ह्याचं.
मोबाईल नंबर.
हा.
सावली थांबला किती? याची किती सांगता?
त्याची 41 सांगतो.
41 का? फायनल फायनल आता. बरं, मोबाईल नंबर सांगतो तुमचा एकदा.
फायनल. 9860.
9860.
71.
71.
2287.
2287. आता कोण आहे, समजा पाच एक कटी घेतले तर काही ऑफर भेटेल का त्याच्यात?
तुमच्यावर.
पाच, समजा पाच कोण खोंड घेतले कोणा तर काही ऑफर द्या सांगा त्याच्यावर.
हां. हा, मिळणार की आपण.
मिळेल का?
हो.
बरं बरं, चालन. धन्यवाद मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून घ्या.